हाय हॅलो नमस्कार, All-rounder Vrushali Gunjal YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण झणझणीत मिरचीचा ठेचा करणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य लागतं आपण ते जाऊन बघूयाच. त्याच्या अगोदर आपण हा व्लॉग स्टार्ट करूया. तुम्हाला माहिती आहे, आपला व्लॉग स्टार्ट करण्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि एंडपर्यंत नक्की बघा. तर आज आपण मिरचीचा ठेचा करणार आहोत. त्यासाठी पाव किलो मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण त्याचे तुकडे करूया. तर आपल्याला अशा पद्धतीने तुकडे करायचे आहेत. असेच आपण बाकीचे पण करून घेऊया. आपल्याला मिरच्याचे डेट नाही काढायचे आहेत. मिरच्याचे तुकडे करून झालेले आहेत आणि तीन छोटे कांदे आपण लसूण घेतलेले आहे. तेल न टाकता आपल्याला मिरच्यांना भाजून घ्यायचे आहेत. मिरची भाजून घेईपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि एंडपर्यंत नक्की बघा. एवढ्या मिरच्या भाजून झाल्याच्यानंतर आपल्याला लसूण टाकायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला भाजून झालेले आहेत. आपण काढून घेऊया एका ताटात. आता आपण मिरच्यांची डेटा बाजूला काढून घेतोय. तसेच आपण बाकीच्या पण मिरच्यांचे डेटा बाजूला काढून घेऊया. त्यात आपण कोथिंबीर पण घेतली. आता आपण हे ठेचून घेऊया. बिना डेटची मिरची आपल्याला सगळ्यात पहिले ठेचून घ्यायची आहे आणि लसूण पण, कोथिंबीर आणि आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. डेट असलेली मिरची आपल्याला नंतर ठेचून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपले ठेचून झाल्याच्या नंतर आपल्याला डेटवाली मिरची टाकायची आहे. तर आपल्याला थोडंसं ठेचून घ्यायचं आहे.
तर आपला ठेचा ठेचून झालेला आहे. ठेचून घेतलेला ठेचा आपण थोड्याशा तेलात परतून घेऊया. आपण ठेचा थोडासा परतून घेईपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल प्लीज जाऊन सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि नक्की बघा. देठ समजा तुमचे व्यवस्थित ठेचले गेले नसेल तर चमच्याच्या सहाय्याने तुम्ही असे ठेचू शकता, असं करू शकता. तर आपला मिरचीचा ठेचा झालेला आहे. तुम्हाला आपल्या मिरचीचा ठेचाचा हा व्लॉग कसा वाटला मला प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल, नवीन असाल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली फ्रेंड्सला आणि तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करून बघा. आपण आता डिरेक्टली भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.